आता गाडी पुसल्यानंतर गाडीत बसले आणि दोघं जण पुढे निघाले. पुढे निघाल्यानंतर म्हणले आपल्याला आता काय करायचे, तिकडे जरा कडेला जायचे म्हणले आपल्याला. दोघं जण गेले कडेला. गावाच्या बाजूला एक झोपडी होती बरं का. त्याला काय म्हणले, पाणी आहे का म्हणले. पाणी पिले आणि एक घंट्यानं जेवण करून आले परत. परत आल्यानंतर काय म्हणलं माहिती आहे का मुलानं? पहिला शब्द वापरला, वडिलांना शब्द वापरला, बघ आपण किती श्रीमंत आहोत, आपल्याकडे गाडी आहे, आपल्याकडे घर आहे, आपल्याला जेवायचं म्हणलं का लगेच एक नोकर जेवायला घेऊन येते. नुसतं पाणी मागितलं तर पाच नोकर येते तर, आणि नुसता हात धुतला तर दोघंजण काय करते तर नॅपकिन घेतेत, हात पुसा, हात पुसायला. आपण श्रीमंत आहोत का नाही? मुलांना असं करून बघितलं, म्हणलं वडील वेगळे सांगलेत मला, श्रीमंत आहो श्रीमंत आहो. तुम्हाला ध्यान आहे का? तुम्ही मला त्या झोपडीपाशी नेलं होतं, नेलं होतं का नाही? तिथं बघितलं का तुम्ही काय काय ती? वडील म्हणले काय काय बघितलं मला काही ध्यानात नाही म्हणले बरं का. काय काय म्हणले माहिती आहे का? वडील म्हणले काय काय बघितलं काय काय नाही सांगितलंच नाही. वडिलाला पहिला शब्द वापरला त्यांना, म्हणला तुम्ही तिथं झोपडीत गेल्यावर आपल्यापेक्षा त्याची झोपडी लहान होती, होती का नाही? झोपडी लहान असते का बंगला असते रे? झोपडी लहान का बंगला मोठा? झोपडी लहान का बंगला मोठा? हा, अहो त्यांची झोपडी लहान असताना सुद्धा त्याने एक डेरा ठेवलं होतं आणि एका डेऱ्यामध्ये एकच ग्लास आणि तांब्या होता. त्याला घासायची अडचण आहे का? एक डेरा धुवायचा आणि लगेच ग्लास धुवायचा, झालं. खरं आहे का? आणि त्याच्याकडे जेवायला तीन चार मुलं एकाच एक बसायचे आणि थोडासा स्वयंपाक करून सगळे मजेने खायचे. त्याच्या हातानं केलेला स्वयंपाक त्यानं खायचा. आणि आम्ही म्हणजे काय करतो, हॉटेलातून स्वयंपाक मागवतो. ती स्वयंपाक कसा केला की काय नाही की माहीतच नाही. आपल्या घरी घर राखायला कुत्रा आहे, एकच कुत्रा आहे मोठं लट, आणि त्याच्या घराच्या जवळ चार कुत्रे आहेत, आहेत का नाही? आपल्याला पाणी कम पडलं तर नळाच्या आणि बोरच्या पाण्याची वाट बघता त्याच्या बाजूला काय मोठी नदी आहे, नदी. रात्री अंधार पडल्यावर त्यानं कंदील लावते त्याच्या झोपडीमध्ये आणि अंगणात आल्यास काय करते, एवढ्या मोठ्या चांदण्यात चांदण्या आहेत वरी, एवढा मोठा चांदबा त्याला उजेड देते. आणि आपल्या घरामध्ये प्रत्येक खोलीत खटकन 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 बटन दाबायचं आणि लाईटी उघड्या आहेत का बंद आहेत का, लाईट बिल किती आलं, हे आलं.
त्यानं अजून अजून एक गोष्ट काय बोललं माहिती आहे का त्यानं? आणखीन एक गोष्ट बोललं त्यानं, सगळ्यात शेवटची गोष्ट काय म्हणलं माहिती आहे का? त्यानं अंगणात झोपतंय आणि त्याला वारं येते झाडाचं. कशाचं वारं येते? आणि तुम्हाला कशाचं येते? हा, पंख्याचं येते. मग श्रीमंत कोण झालं रे? श्रीमंत कोण झालं? ती शेठजी श्रीमंत झालं का झोपडीतलं माणूस श्रीमंत झालं? बघा, झोपडीतलं जे काही होतं ते सगळं त्याला आयतं मिळत होतं, पण शेठजीला मात्र ती सगळं तयार करावं लागलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा तेवढं काही मनाभावात मिळत होतं का? मिळतं का? म्हणून कपडे, घरामध्ये फ्रीज, घरामध्ये वॉशिंग मशीन, घरामध्ये चांगल्या चांगल्या ए सी, घरामधला पॉलिश पेपर, घरातल्या चांगल्या फरशा, मोठी बिल्डिंग, कार, चांगले कपडे, ह्याला श्रीमंती समजायची नाही. श्रीमंती कशाला समजायची? साधं राहणं, अति उच्च विचार, सगळ्याला सांभाळून घेणारं. आणि बघा, त्याच्याकडे चार कुत्रे आहेत तर कितीतरी माणसं येते जायला यायला, येणार जाणार आहे. आमच्या घराला किती कुत्रा आहे? एकच. आणि माणूस कसं येते माहिती आहे का? विचारल्याशिवाय घराला येत नाही. आहेत का शेठजी? नाहीत. समजा शेठजीला मन मोकळं बोलायचे घरी येऊन, काय चाललंय शेठजी, बरे आहो का तुम्ही, यावं का घरामध्ये, असं म्हणायचे. त्यावेळेला काय होते रे? कुत्रे येते. कुत्रे कसं करते? लगेच घाबरून लगेच जाते पळून लगेच, है की नाही? ह्यांच्या घरामध्ये माणसं पोचतेत, आपण काय करता? कुत्रे पोचता. म्हण एकच कुत्रं पोचता. त्याचं लाड काय त्या बेडरूममध्ये काय नेता त्याला, स्वयंपाकघरात काय नेता, लाडकं काय म्हणता, कुत्रं ती कुत्रंच, है की नाही? हा फरक आहे. मग श्रीमंती कोणती रे? श्रीमंती कोणती सांगा बरं. हय श्रद्धा, श्रीमंती कोणती? कोणती? उठून सांगा, त्याच्याकडे कॅमेरा घे. श्रीमंती कोणती? हां, झोपडीमधलीच का? बर, आणखीन कोणती सांगतात वेगळी अजून कोणाला सांगतात का? ओके, बस का.